या बातमीचे प्रायोजक आहेत Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur.
Solapur महानगरपालिकेने स्मार्ट सिटीच्या माध्यमातून जे काही सिमेंटचे रस्ते केले आहेत ते खोदकाम करण्याचं आणि त्या रस्ते उद्ध्वस्त करण्याचं काम सुरू आहे. आपल्या सगळ्यांना माहीत आहे की Solapur चं तापमान जास्त असल्यामुळे Solapur आत सिमेंटचे रस्ते करणे फिजिबल नव्हतं. त्यामुळं पर्यावरणपूरक डेव्हलपमेंट करणे ही जी काही स्मार्ट सिटीची संकल्पना आहे तिला हरताळ हे सिमेंटचे रस्ते केल्यानंतर फासण्यात आला. Solapur शहरातील राजवाडे चौकातले हे दृश्य आहे. या ठिकाणी जी नवीन ड्रेनेजची लाईन टाकली ती व्यवस्थित चालत नाही म्हणून आता नव्याने ड्रेनेज लाईन टाकण्याचं काम सुरू आहे आणि त्यासाठी हा रस्ता ब्रेकर लावून फोडला जात आहे. पहा, राजवाडे चौकातले हे दृश्य आहे. या राजवाडे चौकातूनच आपण नवी पेठ आणि तिकडे शिंदे चौकाकडे जाऊ शकतो. आमदार विजयकुमार देशमुख यांचं याच ठिकाणी संपर्क कार्यालय देखील आहे. दोन वर्षापूर्वी हा सिमेंटचा रस्ता गेला आहे आणि तो रस्ता आता ब्रेकरच्या साहाय्यानं ड्रेनेजच्या नावाखाली फोडण्याचं काम करण्यात येत आहे. Solapur महापालिकेनं स्मार्ट सिटीच्या माध्यमातून शंभर कोटी रुपये खर्च करून शहरातल्या एबीडी भागातील रस्ते आणि ड्रेनेज करण्यात केले. हे निकृष्ट दर्जाचं झाल्यामुळं या ठिकाणी असं शहर उद्ध्वस्त करण्याचं काम या स्मार्ट सिटीच्या माध्यमातून केलं आहे. जवळपास आठशे कोटी रुपये स्मार्ट सिटी योजनेच्या माध्यमातून Solapur आत खर्च झाले. पहा, एवढे चांगले केलेले रस्ते आणि नव्याने टाकलेली ड्रेनेजची लाईन व्यवस्थित चालत नाही म्हणून ती ड्रेनेज घालण्याच्या नावाखाली पुन्हा हे नवीन केलेले सिमेंटचे रस्ते फोडले जात आहेत.
Mohini Water Park. Enjoy the ultimate water park experience with us. Six sliding rides, umbrella rain dance, open rain dance, D J system, adult boat, train, octopus swinger, lunch, children's park area, children's indoor games, three D theatre, six ninety-nine rupees per person. Mohini Water Park, Kandalgaon, दक्षिण Solapur. संपर्क चौऱ्याण्णव एकवीस वीस तेहतीस तेहतीस.